फवारणी पंप योजना 2025 सुरू. महाडीबीटीवर अर्ज करा. दयाळूपणा सौर फवारणी पंप योजना. सौर फवारणी पंप योजना पूर्णवर चालणारी पंपाचा लाभ मिळाला नाही किंवा काही कारणास्तव तुम्ही अर्ज करू शकत नाही का? चिंता करू नका. आता तुमच्यासाठी एक उत्तम उत्तम उपलब्ध आहे. महाराष्ट्र नवीन 2025 साठी सौर फवारणी पंप योजना सुरू केली आहे. या सर्वांच्या पुढील सौरऊर्जेवर चालवणारे पंपावर शेतकरी आहेत. कृषी शेतीसाठी फवारणी करणे अधिक व अधिक खर्चिक, फायदेशीर ठरणार आहे. उमेदवारी लवकर अर्ज करून या उमेदवाराचा लाभ घ्या. राज्य सरकारच्या सर्वार्थाने संपूर्णपणे सौरऊर्जेसाठी नॅपसॅक फवारणी पंपाचे वाटप करण्याची योजना सुरू केली आहे. या सर्व अंतर्गत पात्रता पंप खरेदीसाठी 5% ते 5% आर्थिक अनुदान दिले जाते. ही योजनांची मेहनत कमी करण्यासाठी आणि फवारणीसाठी उपाय योजला जात आहे. तुमचा तुमचा फायदा घ्यायचा काही अटी व पात्रता पूर्ण करावी. अर्जदार आवश्यक कागदपत्रे पुरता लोकशाही आहे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन केली जाते, जी सोपी आणि वेळ वाचवणारी. महाराष्ट्राच्या राज्य कृषी विभागाद्वारे स्वतःसाठी सौरचल नपसॅक फवारणी पंप ही महत्त्वाची योजना मोठी जात आहे. या सर्व सहभागी सहभागी 40% ते 50% पर्यंत लाभाचा लाभ. ही योजना मुख्यतः स्थानिक आधुनिक शेतीसाठी आर्थिक मदत सुरू करण्यात आली आहे. अर्ज करण्यासाठी उमेदवारी mahadbt.maha.gov.in 0226131-6429 किंवा हेल्पलाईनवर संपर्क साधा. अधिकारी पंपसाठी काही सोची कागदपत्रे अर्ज सादर करताना सादर करा. अर्जदाराचे आधार कार्ड आवश्यक आहे. 7/12 आणि 8 अचे सादरीकरण करणे आवश्यक आहे. जर जमीन इतर कोणाच्या नावावर असेल तर त्याचा लोकासुद्धा जोडावा. ऑटोमोटिव्ह नंबर अर्जदार नोंदणी चालू आहे, संपर्क साधता. या व्यवस्थाच जर पॅनल उपलब्ध असेल तर त्याची प्रथा जोडावी. हे सर्व कागदपत्रे अर्जात दर्शवितात आणि अचूकता खात्री करण्यासाठी मूल्याची असतात. योग्य कागदपत्रे अर्ज अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया जलद होते. महाडीबीटीवर नोंदणी किती? लष्करी महाडीबीटी वर नोंदणी करण्यासाठी काही सोप्याचांचे पालनबी करावे. प्रथम, जर शेतकरी आयडी तर ती अग्रियात तुमच्याकडे आधीपासून तयार तयार करावी. फॉर्म आयडी कारा या पर्यायावर क्लिक करा. जर तुमच्याकडे त्याचा शेतकरी आयडी असेल तर mahadbt.maharashtra.gov.in वापरून किंवा संकेतस्थळावर लॉग इन करा. दाखल करा. तुमची प्रोफाईल भरावी. त्यात तुमची वैयक्तिक माहिती, राहण्याचा पत्ता आणि बँकेची सविस्तर माहिती भरावी. अर्ज कसे? mahadbt.maharashtra.gov.in/farmer या संकेतस्थळावर प्रथम लॉग इन करा. पुढील कृषी आम्ही या विकास मुख्य घटक म्हणून कृषी यंत्रासाठी आर्थिक मदत निवडा. मनुष्यचलित अवजारांसाठी भरावा आणि पीक संरक्षणासाठी सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप हा मशीन प्रकार निवडा. नंतर आवश्यक सर्व माहिती भरा. दिलेला चेक निवडा. जतन करा या पर्यायावर क्लिक करा. अर्ज पूर्ण भरण्यासाठी अर्ज सादर करा वर क्लिक करा. प्रथम प्रथम क्रमांक अर्ज सादर करा. अर्ज भरावे. 3 रुपये 60 पैसे फी भरावी. अंतिम अर्जाची प्रत डाउनलोड करून ठेवा. आशे इन्फॉर्मेशन के लिए चैनल को सब्सक्राइब करा.